धुळे आरटीओ राष्ट्रीय महामार्ग पोलीस सिटी पोलीस वाहतूक पोलीस एका दिवसाला लाखो रुपये कमाई करतात. रस्त्यावर पोलीस अधीक्षक करतात तरी काय? सर्वसामान्यांचा प्रश्न. अनेकदा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना आळा घातला. काही दोन नंबरचे धंदे रस्त्यावरील बंद केले, काही धंदे अजून चालू आहेत. परंतु जे पोलीस रस्त्यावर वाहनधारकांना कायद्याचा बडगा दाखवून लुटमार करतात, दादागिरी करतात, अशा पोलीस कर्मचाऱ्यांना रस्त्यावर मोकळं सोडणं पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना योग्य वाटतं का? कारण धुळे जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये प्र मध्य प्रदेश, गुजरात अशा वाहन मोठ्या प्रमाणात येतात आणि रस्त्यावर पोलिसांचा, आर टी ओ अधिकाऱ्यांचा अशी कुठली फिक्स जागा नाही की जिथे ही गाडी तपासली जाईल. जेव्हा पटेल तेव्हा रस्त्यावर वाहन उभे करतात. अर्ध्या रस्त्यावर वाहनधारकाला उभे करून कायद्याचा भडगाव दाखवून त्याच्यावर वेगवेगळ्या कलमा लावून लायसन्स जमा करण्याची धमकी देऊन भीतीचं वातावरण निर्माण करतात. हे मात्र खुलेआम धंदा चालू असून यावर स्थानिक आमदार, पालकमंत्री, उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस अधीक्षक कार्यालय मात्र डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत आहे. कारण वाहनधारकांना कुठेतरी एक अशी जागा नियोजित असली पाहिजे त्या ठिकाणी तपासणी केली पाहिजेत, पण या सर्व चौकात सोडून कुठलीही सुनचाम जागेचा रस्त्यावर वाहने उभी करून वेगवेगळ्या कलमा दाखवून संबंधित वाहनधारक त्रस्त होतो आणि अखेर काहीतरी चहापाणी देऊन आपली सुटका करतो. यावर लक्ष घालण्यासाठी धुळे जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी अपयशी झाल्याचे वाहनधारक, चालक, मालक व सर्वसामान्य मोटारसायकल चालवणारा देखील बोलत आहे. शाळेत मुलांना घेऊन जायचं असेल तरी रस्त्यावर दोनशे रुपये लागतात. दवाखान्यात जायचं असेल तरी देखील तीनशे रुपये लागतात. रस्त्यावर मोठी ट्रक व गाड्या जाणाऱ्यांना हजार रुपये, पंधराशे रुपये लागतात. म्हणजेच धुळे जिल्ह्यातून एका दिवसाला लाखो गाड्या जातात. मग यामधून एवढ्या मोठ्या प्रमाणात गाड्या रोखून तर तो निधी एका दिवसाला किती असेल तो हिशोब न केलेला बरा. म्हणून जेवढे पोलीस रस्त्यावर आहेत तेवढ्यांची संपत्ती तसेच काही पोलिसांचे चेहरे रागातले आहेत, डोळे लाल असतात तेव्हा धारकांवर चालून जाताना भीतीचं वातावरण निर्माण करतात. म्हणून रस्त्यावरचे पोलीस व आर टी ओ यांच्या मेडिकल करावे. वाहनधारकांमधून अशी चर्चा होत आहे की काही पोलीसवाले आर टी ओ नशेमध्ये असतात, म्हणून आधी या रस्त्यावरच्या पोलिसांचे मेडिकल करावे अशी मागणी वाहनधारक, चालक, मालक व धुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता चौकशीची मागणी करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.